नमस्कार. आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. समाजाकडून सांगितले जाणारे सर्वात मोठे असत्य काय आहे? तर हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे आणि आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत असल्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि नंतरच कमेंट करून तुमची प्रतिक्रिया द्यावी. आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही सांगणार आहे हे तुमचं लक्ष विचलित करू शकतं. दान केल्याने पुण्य लागतं. जमेल तितका दानधर्म करावा आणि विशेषतः एखाद्या गरीब भिकाऱ्याला किंवा भिकारणीला पैसे देऊन तिच्या मुलाच्या दुधाची सोय करावी. चूक, अतिशय चूक. या व्हिडिओच्या माध्यमातून मी कोल्हापूरमध्ये घडलेली एक सत्य घटना सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्थळ कोल्हापूरमधील दाभोळकर कॉर्नरचं सिग्नल. वेळ दुपारी 2 वाजता. वैशाखातली रणरणती दुपार होती. ऊन मी म्हणत होतं. उन्हाकडे उघड्या डोळ्याने बघवत नव्हतं. वैतागून गेलेले लोक उगाचच एकमेकांवर खेचकत होते. डांबरी रस्त्यावरून उडणाऱ्या पारदर्शक झळा जीवाची तगमग वाढवत होत्या. त्यात भिकारी. सिग्नलवर त्यांचा कसा अपवाद असणार? लंगडे, लुळे, धडधाकट यांच्यासोबत रडणारी मुलं, काखोटीला मारून लोकांच्या सहानुभूतीचा गैरफायदा घेणाऱ्या भिकारणीसुद्धा मागे नव्हत्या. अशीच एक भिकारीण कळवळून रडणारं मूल घेऊन जमेल तितक्या लोकांना आर्जव करत होती. विषय नेहमीचाच, मुलाच्या दुधासाठी पैसे हवेत. माझ्या शेजारच्या उभ्या असलेल्या एका कारमधून एक स्त्री उतरली आणि भिकारणीजवळ गेली आणि बोलायला लागली. अगदी जवळ असल्याने मला त्यांचं संभाषण ऐकू येत होतं. तिने एक 100ची नोट काढली आणि तिला देऊ केली, पण त्या बदल्यात तिनं थोड्या वेळासाठी रडणाऱ्या बाळाची मागणी केली. भिकारणीने आनंदाने तिची मागणी स्वीकारली. कसं कोण जाणे, पण त्या स्त्रीला कळालं होतं की बाळ भुकेने रडत नाही आहे. यांना यांची दैवी देणगी असते. त्या रडणाऱ्या साधारण 1 वर्षाच्या मुलाचे कपडे तिनं दूर केले आणि एक जळजळीत सत्य समोर आलं. लहान बाळाच्या मांड्यावर आणि पोटावर चिमटे लावले होते. यासाठीच ती भिकारडी वारंवार त्याच्या अंगावरून हात फिरवत होती, जेणेकरून त्याच्या वेदना वाढाव्यात. ते रडल्याशिवाय लोक पैसे कसे काय देणार? पण लोकांना वाटावं की किती माया आहे या पोरावर तिची. पैशासाठी माणूस इतका क्रूर होऊ शकतो. पाहणारे आजूबाजूचे लोक प्रचंड खवळले होते. थोड्याच वेळात भिकारणीचा चेहरा ओळखण्यापलीकडे गेला. पोलीस पोचेपर्यंत तिला प्रचंड मारहाण केली होती. काही दिवसांनी आलेल्या वर्तमानपत्रातील बातमीनुसार हैदराबाद येथून पळवण्यात आलेलं ते बाळ आपल्या आई वडिलांकडे सुखरूप परत गेलं. त्याच्या आईने त्या स्त्रीचे अश्रूंनी पाय भिजवले होते. आनंद अश्रू अर्थातच.
पोलिसांचीही कमाल की त्यांनी त्या बाळाचे पालक शोधून काढले. पण त्या स्त्रीच्या धैर्याला माझा सलाम. माझी तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती, दानाच्या उद्देशाने जेव्हा तुम्ही कधी आपलं पाकिट उघडाल तेव्हा एक खात्री करून घ्या की दान सत्पात्री झालं पाहिजे. न जाणे आपलं दान अजून अजून एका लेकराचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं. तेव्हा मग समाज सांगतो की दान करणं चांगलं असतं, पण त्यात सत्पात्री हा उल्लेख व्हायला हवा.